गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील वडेगाव रेल्वे येथील महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी तीव्र आंदोलक भूमिका घेत सरपंच श्रीकांत लोणारे यांच्या नेतृत्वात पंचायत समितीच्या आमसभेत घागर मोर्चा काढून प्रशासनाचं लक्ष वेधलं. गेल्या वीस वर्षांपासून वडेगाव वासियांना पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेलवरती अवलंबून राहावं लागत असून केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत काम निधी अभावी अपूर्ण आहे. नागरिकांच्या नळाला अजून देखील पाणी आलं नाही, त्यामुळे जलजीवन मिशन योजनेचा उपयोग काय असा सवाल करत महिलांनी प्रशासनावरती संताप व्यक्त केला. गावात पाण्याचा प्रचंड तुटवडा असून महिलांना दररोज वेळी अवेळी आपली कामधंदे सोडून पाण्यासाठी बोरवेलवर अवलंबून राहावं लागत आहे. पावसाळ्यात देखील पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार पिण्याच्या पाण्याच्या समस्येकडे जिल्हा प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. पाणी पुरवठा विभाग यांच्या निष्क्रिय भूमिकेमुळे गावातील नागरिकांना पावसाळ्यात देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. याविषयी पंचायत समितीच्या आमसभेत सरपंच श्रीकांत लोणारे यांनी प्रश्न उपस्थित करत वडेगाव रेल्वे येथे जलजीवन मिशन योजनेचे अपूर्ण असलेले काम पूर्ण करून नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. तर जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांनी जिल्हा परिषद येथे लवकरच जलजीवन मिशन योजनेसंदर्भात विशेष बैठक घेऊन पिण्याच्या पाण्याची असलेली समस्या तात्काळ सोडवण्याचं आश्वासन दिलं. यावेळी घागर मोर्चात गावातील महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
माझं नाव श्रीकांत भीमराव लोणारे, सरपंच, ग्रामपंचायत वडेगाव स्टेशन. मागील एकोणीसशे पंच्याण्णव पासून वडेगाव स्टेशन इथं फक्त पाण्याची टाकी हे फक्त शोभेची वस्तू ठरलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तिचा काम सुरू झाला, तर आज काय तीस वर्ष झाली, दोन हजार पंचवीसमध्ये तिचा काम पूर्ण झालेला नाही. तिचा काम पूर्ण झालेला झालेला तर त्यामध्ये पाणी नाही. दोन हजार तेरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तिचा स्विच रूमचा काम झाला. स्विच रूम काम झाल्यानंतर दोन हजार आता दोन हजार एकवीस बावीसमध्ये तिच्या जलजीवन मिशन अंतर्गत काम सुरू झालं. ठेकेदार आला, ठेकेदार आला आणि त्यांनी रोडाचं रोडाचं काम केलं, रोड खदून ठेवलं आणि फक्त पाईपलाईन टाकून ठेवली. पाईपलाईन टाकून ठेवल्यानंतर नाही ठेकेदाराचं येणं झालं आणि नाही त्या जलजीवन मिशनच्या कामाकडे कोणाची लक्ष आहे. आम्ही वारंवार ऑफिसला भेट दिली, इतर कर्मचाऱ्यांना लेटर दिले, निवेदन दिले, तरी कर्मचारी हो येतो, निधी नाही, निधीच्या अभावी आमच्याकडे का निधीच्या अभावी आम्ही काम करू शकत नाही असे आम्हाला वारंवार भूलथाप्या देत आहेत आणि आमच्या नागरिकांची अवहेलना करतात. आमच्या इकडले नागरिक हे रोजंदारीवर जाणारे आहेत. सकाळी पाच ते सहा वाजेपासून मोह येचण्याचा असो की रो शेतीचे काम असतील किंवा इतरत्र कोणतेही काम असतील, त्या कामाला जायसाठी आमचा मजूर जातो. मजुराला सकाळी चार वाजता उठून पाण्यासाठी जावं लागते. पाण्यासाठी गेल्यानंतर सकाळी चार वाजतापासून ते पाण्याची वणवण करत असतात आणि आपल्या मोलमजुरीचा काम करत असतात. आमच्या इकडे पूर्ण हा वर्ग हा शेतीवर अवलंबून असल्या कारणामुळे ते इतरत्र कोणत्याच कामावरती जात नाही आणि त्या कारणामुळे त्यांना सकाळी उठून पाण्याला वणवण करावी लागते. माझी अ, माझी याच्या याच्या यांना सगळ्यांना विनंती आहे की आमच्या इकडे जो जलजीवन मिशनच्या चौवेचाळीस लाखाचा काम आमच्या गावी शांसन झालेला आहे, त्याच्यात त्वरित अ, मंजूर करून त्याचं काम पूर्ण करावं आणि आमच्या नागरिकांना पाण्याची अ, सुविधा उपलब्ध करून द्यावी, हीच विनंती.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.